अरे थांब ना, हे तुम्ही ना गप्प बसा, नाही तर माझं मी जातो कुठं तरी, माझं मी सांगतो.
ए थांबा जरा.
कलेक्टर स्वतः आले, तुम्हाला अक्कल बिक्कल आहे का रे? प्रांत आले, PWD आहे, इरिगेशन आहे, करतोय ना, जरा गप्प बसा ना.
दादा बोलते ते, दादा बोलते ते.
त्याच्या संदर्भात
साहेब,
ही पण आपण तारीख मोजून घेऊया
वाड्यात जाताना रे लय पलीकडे चलू नका.
आणि त्यामध्ये सर्व्हिस रोड करायला
पिचिंग नाही वाढायला बा, पिचिंग
1000 फुटापर्यंत नाहीये.
नाही का?
हा, इकडे 1000 फूट आणि इकडे 1000 फूट.
दादा
काय
100 फुटाचं एक सेंटर लेवल.
सर्व्हिस रोड नाहीये दादा, 1000 फुटापर्यंत सर्व्हिस रोड नाहीये.
अरे सांगितलं ना आता, आता गप्प बसा.
हा,
थांबा जरा.
ते सर्व्हिस रोड आपल्याला करायचं आहे बरं का, तुम्ही पण टेन्शन घ्या, कारण हे गाव महत्वाचं आहे, मोठं गाव आहे.
पिचिंग कर राव.
गावाच्या दुतर्फा आता इकडे सगळीकडे हेच होणार, छोटे छोटे प्लॉट पाडून लोक विकणार, गाळे होणार, घरं होणार.
वस्ती दादा इकडं
तर दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड म्हणजे आपण जे इकडे निघालो ना कारखान्यावरून, जे कारखान्यावरून सर्व्हिस रोड सुरू करायचं ते पार इथपर्यंतच आहे.
तिकडून येणारी माहिती एखादी वेळेस आणायची म्हणलं.
निवेदन दिलं.
जगदाई वस्ती स्टॉप, जगदाई वस्ती स्टॉप, जगदाई वस्ती.
ते सर्व्हिस रोड दोन्ही बाजूला केले आणि मध्ये आमचा बाजार जो भरतो तिथं ते अंडरपास केले की आमच्या चडचडकरांचा बराचसा प्रश्न निकाली निघेल. ते आपण नॅशनल हे बाळ पडची फार बावटपणा नको करू, त्याच्यामध्ये त्या गोष्टी करायच्या.
ए अलीकडून
सर्व्हिस रोड झालं, दोन्ही बाजूला सर्व्हिस रोड करायचे. प्रांत तुम्ही चारी मोजून घ्यायची, चारीच्या एका बाजूला आपण 40 आणि एका बाजूला 59% असं आहे, तर ते पण आपण नीट करू, कारण ही मोठी चारी आहे.
60%.
तुम्ही बघताय आता पण पाण्याचा वेग, आपण एवढ्या चाऱ्या बघितल्या, पताकाच्या होड्यात बघितली, पलीकडे ह्याच्या पाशी बघितली, स्मशानभूमी कसली त्याच्या आधीची, एवढं जोरात पाणी कुठलंच चाललेलं नाही.
3-4 गावाचं पाणी येतो दादा या चारीला.
तुम्ही आता जेव्हा समजा दिली त्यांना बरं का, चारी करा, मोठी करा, चारीची हद्द किती काय, त्याच्यावर काहीच झालेलं नाही.
लाजाई निमरुडी पुढे निरा नदी.
ठीक आहे बाबा, आता चूक झाली.
चिपळूणला जाऊन ह्याला होतं,
दादा, पंचनामे करायला हवा शेतकऱ्याची वाहून गेले.
अरे थांब ना, हे तुम्ही ना गप्प बसा, नाही तर माझं मी जातो कुठं तरी, माझं मी सांगतो.
ए थांबा जरा.
कलेक्टर स्वतः आले, तुम्हाला अक्कल बिक्कल आहे का रे? प्रांत आले, PWD आहे, इरिगेशन आहे, करतोय ना, जरा गप्प बसा ना.
दादा बोलते ते, दादा बोलते ते.
आपल्याला पंचनाम्याला जसं तिकडं सोनगाववरून सुरुवात झाली तसं इंदापूरमध्ये इकडनं सुरुवात करायला पाहिजे होती. भवानी नगरला आपण काही ठिकाणी पाणी शिरलंय, भवानीनगर आधी घ्या, मग नंतरला या, असं करत करत वर जावं, तिकडनं या, काही घ्या.